तुळजाच्या मुठीत राहणार सूर्याचा संसार. लग्नानंतरचे खेळ खेळताना Surya तुळजा आले जवळ. लाखात एक आमचा दादा शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तर शोमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळत होता. आपण बघितलं की Surya आणि तुळजाचं लग्न झालं आणि आणि त्यानंतर डॅडींनी तुळजाच्या नावाचं श्राद्ध सुद्धा घातलंय. आणि आता येणाऱ्या एपिसोडमध्ये बहिणींच्या खातीर Surya आणि तुळजा खेळणार आहेत लग्नानंतरचे खेळ, जेव्हा दोघांना मिळून अंगठी शोधायची असते आणि ही अंगठी जो शोधेल त्याच्याच हातात असणार आहे संसार. आणि अशा तुळजाच्या हाती ती अंगठी लागलेली आहे आणि सगळे म्हणतात की आता तुळजा वहिनीच्या हातातच, तुळजा वहिनीच्या मुठीतच असणार आहे सूर्याचा संसार. हे ऐकल्यानंतर Surya आणि तुळजा सुद्धा काही रिॲक्ट करत नाहीत, पण घरातले मात्र खुश झालेले आहेत. दुसरीकडे बघायला भेटते की डॅडी पोहोचले आहेत सत्यजितच्या घरी आणि तिथे जाऊन त्यांनी सगळ्यांसमोर हे सांगितलेलं आहे की आम्ही आमच्या मुलीला माफ केलेलं नाही आहे, तिच्या श्राद्धाचं जेवण घेऊन मी तुमच्याकडे आलेलो आहे. तर दुसरीकडे बघायला मिळतंय की Surya आणि तुळजा आहे ते लग्नानंतरचा दुसरा खेळ खेळायला सुरुवात करतात आणि तो खेळ असा काही असतो की दोघातील कोणा एकाच्या तोंडात खोबऱ्याची वडी ठेवलेली असते आणि ती खोबऱ्याची वडी तोंडानेच दुसऱ्याला काढून घ्यायची असते. आणि अशात आता दोघांची जवळीक नक्कीच वाढणार आहे. पण बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की Surya आणि तुळजा हा खेळ खेळतील का, की काही कारण सांगून दोघंही यापासून दूर जातील. बघणं असणार आहे खूप महत्त्वाचं. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.